मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पी पी एफबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. पी पी एफमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. चला तर व्हिडिओ लगेच आता सुरू करूया. पी पी एफ म्हणजेच public provident fund, ज्याला आपण मराठीमध्ये सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी असं म्हणतो. पी पी एफ हे एक दीर्घकाळासाठी बचत योजना आहे. दीर्घकाळ म्हणजे किती कालावधी असेल तर टोटल पंधरा वर्षांचा कालावधी आहे. याच्यामध्ये आर्थिक पंधरा वर्ष मोजले जातात, जे आपलं वर्ष जानेवारीपासून चालू होतं ते मोजलं जात नाही, तर एक एप्रिल ते एकतीस मार्च हे एक वर्ष मोजलं जातं. असं टोटल आपल्याला पंधरा वर्ष याच्यामध्ये बचत करावी लागेल. पी पी एफ हे एक सुरक्षित बचत योजना आहे, कारण की ही गव्हर्नमेंटची योजना आहे. गव्हर्नमेंटची योजना असल्यामुळे हे एक सुरक्षित बचत योजना आहे. जी आपण इन्व्हेस्टमेंट करणार किंवा जी आपण सेव्हिंग करणार आहोत ती गव्हर्नमेंटकडे राहणार आहे, म्हणून एक सुरक्षित बचत योजना आहे आणि बचत करण्यासाठी चांगला पर्याय आहे. पी पी एफमध्ये जॉईंट अकाउंट उघडता येतं का? तर नाही. पी पी एफमध्ये जॉईंट अकाउंट आपल्याला उघडता येत नाही. एका व्यक्तीच्याच नावाने खातं उघडता येतं. दोन व्यक्ती मिळून उघडायचं खातं असेल तर उघडता येणार नाही. जसं नवरा बायको मिळून एक खातं बचत खातं उघडायचं असेल तर नवरा बायको मिळून एक खातं उघडतात, तसं आपल्याला याच्यामध्ये उघडता येणार नाही. एकाच व्यक्तीला एक त्याच्या नावाने खातं उघडता येईल. लहान मुलांचं जर खातं उघडायचं असेल तर त्यांचे पालक खातं उघडू शकतात. पी पी एफ अकाउंट हे एका व्यक्तीला एकच खातं उघडता येतं, एकापेक्षा जास्त खातं उघडू शकत नाही. तुम्ही एखाद्या बँकेमध्ये खातं उघडलं असेल आणि जर तुम्ही दुसऱ्या बँकेमध्ये जाऊन तिथे सुद्धा उघडायला बघाल तर तुमचं खातं ओपन होणार नाही. आपल्याला एकच पी पी एफ अकाउंट हे एकच ओपन करता येतं. पी पी एफ खात्यामध्ये कमीत कमी पाचशे रुपये जमा करून हे खातं आपल्याला उघडता येतं. जास्तीत जास्त पी पी एफ अकाउंटमध्ये एका वर्षामध्ये दीड लाख रुपये जमा करता येतात. एका आर्थिक वर्षामध्ये जास्तीत जास्त दीड लाख रुपये आपल्याला जमा करता येतात. एका आर्थिक वर्षात कमीत कमी रक्कम म्हणजे पाचशे रुपये जे रक्कम आहे ती जर आपण जमा नाही केली तर आपलं खातं डिसकंटिन्यूड केलं जातं. आता जे डिसकंटिन्यूड खातं केलेलं आहे ते जर आपल्याला पुन्हा चालू करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला पॅनल्टी द्यावी लागते. तर पॅनल्टी आपल्याला किती रुपये भरावे लागतील तर प्रत्येक वर्षाचे पन्नास रुपये, ज्या वर्षाचे तुम्ही रक्कम भरलेली नसेल त्या वर्षाचे पन्नास रुपये आणि जी मिनिमम रक्कम आहे पाचशे रुपये, ती पाचशे पन्नास रुपये टोटल रक्कम आपल्याला भरावी लागेल एका वर्षाची. जेवढ्या वर्षांची तुम्ही रक्कम भरली असेल तेवढ्या वर्षाचे पाचशे पन्नास रुपये असं भरून आपण हे खातं पुन्हा चालू करू शकतो. पी पी एफ योजनेचे सध्याचे चालू व्याज दर आहे ते सात पॉईंट एक टक्के प्रतिवर्ष एवढा आहे. व्याज खात्यामध्ये आर्थिक वर्षाच्या शेवटी जमा केले जाते. आता आर्थिक वर्ष कधी चालू होतं तर एक एप्रिल ते एकतीस मार्च. मग एकतीस मार्चच्या शेवटी आप-, रात्री आपल्या खात्यामध्ये व्याजाची रक्कम आहे ती जमा केली जाते. आपण पी पी एफ खात्यामध्ये रक्कम जमा करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण महिन्याच्या पाच तारखेच्या अगोदर जर रक्कम जमा केली तर आपल्याला त्या महिन्याचं सुद्धा व्याज मिळतं. मग जेव्हा तुम्ही रक्कम जमा करायला जाल तेव्हा तुम्हाला पाच तारखेच्या अगोदर करायचे, जेणेकरून आपल्याला त्या महिन्याचे सुद्धा व्याज मिळेल. पी पी एफ खात्याला एक आर्थिक वर्ष पूर्ण झाल्यावर आपल्याला कर्जाची फॅसिलिटी मिळते. पी पी एफ खात्याला पाच वर्ष होईपर्यंत आपल्याला कर्जाची फॅसिलिटी असते. पाच वर्षापूर्वी आपण कर्ज काढू शकतो, त्याच्यानंतर प्रीमॅच्युअर विड्रॉल फॅसिलिटी चालू होते. तर आपल्याला कर्जाची रक्कम किती मिळते तर जी जमा रक्कम असेल त्याच्या पंचवीस टक्के आपल्याला कर्ज काढता येतो. पी पी एफ खात्याला पाच आर्थिक वर्ष पूर्ण झाल्यावर आपल्याला प्रीमॅच्युअर विड्रॉल फॅसिलिटी चालू होते. म्हणजे जर मध्ये आपल्याला पैशांची आवश्यकता लागली पाच वर्षानंतर तर आपल्याला क-, काही रक्कम विड्रॉ करता येते. आता जी रक्कम जमा असेल तर जमा रकमेचा पन्नास टक्के रक्कम आपल्याला विड्रॉ करता येते. एका आर्थिक वर्षामध्ये आपल्याला एकाच वेळी रक्कम विड्रॉ करता येते. पी पी एफ खात्याला पंधरा वर्ष पूर्ण झाल्यावर म्हणजे मॅच्युरिटी नंतर जर पुढे जर अजून खातं आपल्याला चालू ठेवायचं असेल तर पुढे आपल्याला पाच पाच वर्षाने खातं एक्सटेंड करता येतं.
पंधरा वर्ष पूर्ण झाल्यावर आपल्याला पाच वर्षासाठी खातं चालू ठेवता येतं. त्याच्यामध्ये आपण रक्कम जमा करू शकतो किंवा आपल्याला रक्कम न जमा करता सुद्धा आपल्याला खातं चालू ठेवू शकतो चालू ठेवता येतं. ते पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुढे जर अजून आपलं खातं चालू ठेवायचं असेल तर अजून आपण पुढच्या पाच वर्षासाठी खातं चालू ठेवू शकतो. अशा प्रकारे पाच पाच वर्षांनी आपलं खातं एक्सटेंडसुद्धा करता येतं. पी पी एफ खात्यावर आपल्याला टॅक्स बेनिफिटसुद्धा मिळतो. जी आपण रक्कम जमा करणार आहोत ती इन्कम टॅक्स ॲक्ट एटी सी अंतर्गत आपल्याला टॅक्स डिडक्टेबल रक्कम असते, म्हणजे आपल्याला कर भरण्यामध्ये सूट मिळते. तसंच पी पी एफ खात्यावर मिळालेलं व्याजसुद्धा टॅक्स फ्री असतं. तसंच मॅच्युरिटीनंतर जी आपल्याला रक्कम मिळणार आहे ती सुद्धा टॅक्स फ्री असणार आहे. मुदतपूर्वी जर पी पी एफ खातं आपल्याला बंद करायचं असेल तर बंद करता येतं का ते पाहूयात. तर मित्रांनो, दोन कंडिशनमध्ये खातं आपल्याला बंद करता येतं. एकतर पॉलिसीधारकासोबत असा आजार झाला की ज्याच्याने त्याची डेथसुद्धा होऊ शकते, म्हणजे जीवघेणा आजार झाल्यास मेडिकल ट्रीटमेंटसाठी आपल्याला खातं हे बंद करता येतं. दुसरं म्हणजे खातेधारकाचे किंवा मुलांच्या उच्च शिक्षणासाठी खाते बंद करता आपल्याला येतं. पण यामध्ये पण पाच वर्ष खात्याला पूर्ण झालेले असायला हवे. खात्याला पाच वर्ष पूर्ण झालेले असतील तर आपल्याला खातं बंद करता येतं या दोन कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पी पी एफ बद्दल थोडक्यात माहिती पाहिली. तुम्हाला जर अजून काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, मी रिप्लाय द्यायचा नक्की प्रयत्न करेन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.